Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
श्री मशरूम गणपती येथे अयोध्यातील श्री प्रभू रामाची प्राणप्रतिष्ठापना निमित्त रामफेरी, महाआरती, महाप्रसाद, दीपोत्सव मोठ्या भक्तिभावाने संपन्न. अयोध्येतील श्री प्रभू रामाची प्राणप्रतिष्ठापना उत्सव निमित्त तळे हिप्परगा श्री मशरूम गणपती येथे पहाटे पाच ते आठ मंदिरातून रामफेरी काढण्यात आली. यामध्ये प्रतिकात्मक श्रीराम प्रज्ञेय कल्याण स्वामी, सीता अनन्या लोखंडे, लक्ष्मण किंचकू कल्याण स्वामी, हनुमान ओजेस कल्याण स्वामी यांनी वेशभूषा करून या रामफेरीत सहभाग घेतला. तसेच नऊ ते बारापर्यंत श्रीराम रक्षा स्तोत्र, हनुमान चालिसा पठण, विष्णू सहस्त्रनाम, श्री महादेवाचे लिंगाष्टक यांचा सारांश मंदिराचे पुजारी धनंजय पतंगे यांनी सर्व भक्तांना सांगितले. यावेळी वंदना पतंगे, साक्षी ईश्वर पतंगे, हेमलता कल्याण स्वामी, अर्जुन सुरवसे, महादेवी बसवराज करपे आदी उपस्थित होते. यानंतर मशरूम गणपती भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. तसेच महाआरती झाल्यानंतर महाप्रसादाचे वाटपही भाविकांना करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजू हौशेट्टी, बाबूराव शितोळे, अमोल तांबे, विशाल सुरवसे, पार्थ शहापूरकर, नागराज हौशेट्टी आदींनी परिश्रम घेतले. तर कार्यक्रमाचे रूपरेषा ईश्वर पतंगे यांनी केले, तर आभार भैया पतंगे यांनी मानले.